संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा बुधवार चार फेब्रुवारी सहावा दिवस पूर्णपणे गोंधळात गेला. अमेरिका भारत व्यापार आणि टॅरिफ करारवरून लोकसभेत आज सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तीव्र संघर्ष पाहायला मिळाला. वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी हा करार ऐतिहासिक असल्याचं सांगितलं, तर विरोधकांनी याला आत्मसमर्पण ठरवत सभागृहात जोरदार घोषणाबाजी केली. गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज वारंवार तहकूब करावं लागलं. नेमकं आज संसदेत काय घडलं, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
लोकसभेत बुधवारी पुन्हा एकदा जोरदार गोंधळ पाहायला मिळाला. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचे भाषण सुरू असताना सभागृहात प्रचंड गदारोळ झाला. चीन मुद्द्यावर बोलताना राहुल गांधी यांनी आपले भाषण सुरू ठेवले, मात्र अध्यक्षांनी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावापुरतेच बोलण्याचे निर्देश दिले. राहुल गांधी यांनी हे निर्देश न मानता चीन अमेरिका कराराचा मुद्दा उपस्थित केल्याने सत्ताधारी आणि विरोधी बाकांमध्ये वाद उफाळून आला. यानंतर अध्यक्षांनी राहुल गांधी यांना बोलण्याची परवानगी नाकारली आणि याच क्षणापासून सभागृहातील वातावरण अधिकच तणावपूर्ण झाले. गोंधळादरम्यान विरोधी पक्षाचे काही खासदार थेट टेबलांवर चढले. काही खासदारांनी सभापतींच्या व्यासपीठाकडे कागदपत्रे फेकल्याचा गंभीर प्रकार घडला. या घटनेनंतर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी कठोर भूमिका घेत तात्काळ कारवाई केली. सभापतींनी काँग्रेस आणि सीपीएमच्या एकूण आठ खासदारांना चालू अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या उर्वरित कालावधीसाठी लोकसभेतून निलंबित केले. निलंबित खासदारांमध्ये अमरिंदर सिंग राजा वारिंग, डीन कुरियाकोसे, किरण कुमार रेड्डी, मणिकम टागोर, गुरजीत सिंह औजला, हिबी एडन, प्रशांत पडोले आणि एस व्यंकटेश्वरन यांचा समावेश आहे. सभागृहात कागदपत्रे फेकणे आणि सभापतींच्या व्यासपीठाचा अनादर करणे ही संसदीय शिष्टाचाराची गंभीर पायमल्ली असल्याचे सांगत अध्यक्षांनी ही कार्यवाही केली. दरम्यान काँग्रेस नेते के सी वेणुगोपाल यांनी सरकारवर जोरदार टीका केली. राहुल गांधी आपले घटनात्मक कर्तव्य बजावत असल्याचे सांगत सरकार मुद्दाम त्यांना बोलू देत नसल्याचा आरोप त्यांनी केला. सरकारमध्ये हिंमत असेल तर संपूर्ण विरोधी पक्षालाच निलंबित करा, असे आव्हानही त्यांनी दिले. या संपूर्ण गोंधळाचा केंद्रबिंदू ठरला भारत चीन सीमावाद आणि अमेरिका भारत व्यापार करार. राहुल गांधी यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींवर गंभीर आरोप करत अमेरिकेसोबतचा करार हा तडजोडीचा असून देशाच्या हिताविरोधात असल्याचे म्हटले. पंतप्रधानांनी आपली प्रतिमा वाचविण्यासाठी देश विकल्याचा आरोपही त्यांनी केला. तर दुसरीकडे केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी सरकारची बाजू मांडताना अमेरिका भारत व्यापार करार ऐतिहासिक असल्याचे सांगितले. हा करार भारताच्या कृषी, अन्न प्रक्रिया, एम एस एम ई आणि निर्यात क्षेत्रासाठी फायदेशीर असल्याचा दावा त्यांनी केला. एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या हिताचे संरक्षण हेच सरकारचे सर्वोच्च प्राधान्य असल्याचे गोयल म्हणाले.
मात्र गोयल यांच्या भाषणादरम्यानही विरोधकांचा गोंधळ सुरूच राहिला. राहुल गांधी को बोलने दो, सरेंडर मोदी अशा घोषणांनी लोकसभा दणाणून गेली. गोंधळामुळे कामकाज वारंवार तहकूब करावे लागले. या सगळ्या गदारोळामुळे संसदेचे कामकाज पूर्णपणे विस्कळीत झाले असून अर्थसंकल्पीय अधिवेशनातील महत्त्वाच्या चर्चा आणि अहवालांवरही परिणाम होण्याची शक्यता आहे.
मान्य सदस्यगण, प्रश्नकाल है. मेरी मान्य सदस्यों से अपेक्षा है कि वो प्रश्नकाल के अंदर मान्य सदस्यों को बोलने दें. आप सदन नहीं चलने देना चाहते. सदन के अंदर मर्यादित आचरण व्यवहार करना सभागृह में सभी मान्य सदस्यों की जिम्मेदारी है. इसलिए मेरा आग्रह रहता है, सभा में मर्यादित आचरण हो, मर्यादित व्यवहार हो. ये सभागृह आप सबकी है, इसकी मर्यादा गरिमा रख, बनाए रखने आपकी सबकी जिम्मेदारी है.
अमेरिका भारत व्यापार करारावरून संसदेत राजकीय संघर्ष शिगेला पोहोचला आहे. सरकार हा करार विकासाचा मैलाचा दगड असल्याचं सांगत आहे, तर विरोधक देशहिताशी तडजोड झाल्याचा आरोप करीत आहेत. पंतप्रधान मोदी संसदेत काय भूमिका मांडणार आणि हा गोंधळ थांबणार की वाढणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे.